नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण गाजर या कंदमुळाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आहाराचा आपल्या शरीरावर चांगला अथवा वाईट परिणाम होत असतो. यासाठी जाणीवपूर्वक आपल्या आहारात पोषक तत्वांनी युक्त अशा पदार्थांचा समावेश करावा. गाजरात खूप प्रमाणात पोषक तत्वे आढळतात. तसंच हिवाळ्यात गाजरं मुबलक प्रमाणात बाजारात उपलब्धही असतात आणि म्हणूनच त्यापासून बनवले गेलेले पदार्थ खाल्ले जातात. तर आज आपण गाजर या कंदमुळाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण या वनस्पती विषयीची माहिती, यात कोणकोणते प्रकार आढळतात, गाजरामध्ये कोणती पोषक तत्वे आढळतात व गाजर खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात या सर्व विषयांवर बोलणार आहोत. थंडीमध्ये बाजारात अगदी सहज उपलब्ध होणारं कंदमूळ म्हणजे गाजर. ही मुळं खाण्यासाठी वापरली जातात. ही औषधी वनस्पती साधारणपणे ॲपेसिया कुटुंबातील द्विवर्षायू अर्थात 2 वर्षे जगणारी वनस्पती आहे, जी खाण्यायोग्य टपोरी मुळं तयार करते. गाजराचं सायंटिफिक नेम डॉकस कॅरोटा आहे व मराठी आणि हिंदी दोन्हीही भाषेत याला गाजर म्हटलं जातं. सामान्य जातीमध्ये मुळांचा आकार गोलाकार ते लंब असतो. खालचे टोक बोथड ते टोकदार असतात. लाल व नारंगी गाजर यांच्या व्यतिरिक्त पांढऱ्या, पिवळ्या व जांभळ्या रंगाच्या गाजरांच्या जाती देखील उपलब्ध असतात. 20व्या शतकात गाजरात असणाऱ्या कॅरोटीन नामक प्रोव्हिटॅमिन ए या पोषक तत्वाच्या ज्ञानामुळे गाजर जो पोषक तत्वांचा समृद्ध स्रोत आहे त्याची मागणी वाढली. चमकदार केशरी व लाल रंग कॅरोटीनचं प्रमाण जास्त असल्याचं दर्शवतात. गाजराच्या भाजीसोबत गाजराचा हलवा, सॅलड, लोणचं, मोरंबा, पाक, ज्यूस अशा विविध प्रकारांच्या माध्यमातून गाजर खाता येतात. या वनस्पतींना थंड ते मध्यम तापमानाची आवश्यकता असते. उष्ण प्रदेशात व उन्हाळ्यात त्याची लागवड केली जात नाही. त्यांना खोल, सुपीक परंतु सैल मातीची आवश्यकता असते. ताजे गाजर घट्ट, गुळगुळीत आणि डागरहित असतात. प्राचीन काळापासून गाजराचा वापर आहारात केला जातो, कारण गाजर खाण्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. मग गाजर तुम्ही कच्चं खा, उकडून खा किंवा कोशिंबिरीच्या स्वरूपात खा. बहुगुणी गाजर शरीरात विविध अवयवांसाठी पोषक असतात. गाजर हे एक पौष्टिक कंदमूळ आहे. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत प्रोटीन्स, Fibres, vitamin A, biotin, vitamin K, potassium, vitamin B6, beta carotene, alpha carotene, lutein, lycopene इत्यादी. शिवाय यात पाण्याचं प्रमाणही मुबलक असतं, ज्यामुळे गाजर खाण्यामुळे तुम्ही हायड्रेटेड राहता. तर आता आपण गाजर खाण्याचे फायदेही जाणून घेऊया. गाजरात मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन बी, ए, सी, डी आणि ई असल्यामुळे ते तुमच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील उत्तम ठरतं. नियमित गाजराचा रस प्यायल्याने तुमची नजर उत्तम राहते. उत्तम दृष्टीसाठी आहारात गाजराचा समावेश करणं गरजेचं आहे. गाजर दात आणि हिरड्यांच्या आरोग्यासाठीही परिणामकारक ठरतं. ताज्या आणि कच्च्या गाजरामुळे तुमचे दात मजबूत राहतात, तोंडाला येणारा वासही कमी होतो. थंडीत गाजराचं सेवन केल्याने शरीरात ऊब राहते आणि आपण अधिक कार्यक्षम होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गाजरामधील व्हिटॅमिन ए फायदेशीर ठरतं. नियमित गाजर खाल्ल्याने पचन शक्ती सुधारते. गाजरातील बीटा कॅरोटीनमुळे तुमच्या शरीराला अँटीऑक्सिडंट्सचा पुरवठा होतो आणि तुमच्या हाडांचं आरोग्य वाढतं. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी तुमच्या आहारात गाजर असणं अतिशय गरजेचं आहे. गाजरातील फायबर्समुळे तुमचं पोट बराच काळ भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे तुम्हाला अवेळी भूक लागत नाही, अधिक खाल्लं जात नाही व वजन नियंत्रणात राहतं. नियमित गाजर खाण्यामुळे तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि शरीराला अँटीऑक्सिडंट्सचा पुरवठा होतो. म्हणूनच हृदयाचं आरोग्य चांगलं राखण्यास मदत होते. गरोदर महिलांच्या आहारात गाजराचा समावेश असायला हवा. गाजरातील पोषक तत्वांमुळे आई व बाळ दोघांचेही आरोग्य चांगले राहते. गाजरामधील अँटीऑक्सिडंट्स घटकांमुळे तुमच्या शरीरातील रक्त शुद्ध होतं व त्वचेचं योग्य पोषण होतं आणि त्वचेच्या समस्या जसं की कोरडेपणा, डाग, व्रण कमी होतात. नियमित गाजर खाल्ल्याने केस गळणे कमी होते आणि केस मजबूत होतात. तर ही होती गाजर या कंदमुळाविषयीची संपूर्ण माहिती व खाण्याचे फायदे. थोडक्यात काय, गाजर हे अन्न प्रकाराबरोबरच एक औषधीही आहे, म्हणूनच याचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा, मुख्यतः हिवाळ्यात, कारण या काळात बाजारात गाजरं मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, तसंच ते शरीराला ऊबही देतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास ते देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.